आज सकाळी डोणगाव येथून प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. डोणगावमध्ये परिस्थिती बघता सकाळी अपक्ष उमेदवार काडादी साहेबांच्या प्रचाराला काही नेते मंडळी आहे, पण त्या लोकांना कळेना की कुणाचा प्रचार करायचा, कुठल्या पक्षाच्या उमेदवाराचं करायचं का महाविकास आघाडीचं का अपक्षाचे. त्यामुळे कन्फ्यूज आहेत लोक. 100% बॅटरीला मदत करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. रूपरेषा आम्ही जनमानसापर्यंत पोहोचणे, सर्वसामान्यांची व्यथा जाणणे आणि आज मी उत्तर तालुक्यात फिरताना असे एक निदर्शनास आलं माझ्या, सिद्धेश्वर कारखान्याने उत्तर तालुक्याचा ऊसच घेऊन गेला नाही. जरी प्रचाराला आले तर ऊसाच्या वेळेस घेऊन जाण्यासाठी म्हणून 100 वेळा चक्कर मारले. आता मतदान, आता प्रचाराला येत आहे, मत मागायला येत आहे, त्यावेळेस कुठे गेला तर म्हणून असं प्रतिप्रश्न उमेदवाराला करत आहेत. लोकांनी पहिला तर मुद्दा असा मांडला की ऊसाचे बिल दोन्ही कारखानदारांनी दिलेले नाही. महत्वाचा मुद्दा, 24 तास वीज पाहिजे, 8 तासच वीज आहे. काही खेडेगावात रस्त्याची समस्या आहे. सीना भीमा पट्ट्यात जे रस्त्याची दुरावस्था आहे एकदम बेकार आहे आणि सध्या परिस्थिती पाहता बहुतेक परिवर्तन हे अटळ आहे.
आणि आता तुम्ही कोणते व्हिजन घेऊन मतदारापर्यंत जाताय?
मी विजन घेऊन जातो आहे की आता सध्या मी परिस्थिती बघतो, आमचे एक प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत काडादी साहेब. ते काडादी साहेब काही अल्पसंख्याक मागासवर्गीय भागात जातात, पण त्यांच्या घरात कधी चहा पिला का किंवा पाणी पिलं का? आज उमेदवार आज मत मागायला जात आहेत, पण कधीही त्यांनी त्यांनी त्यांचा जन्म सोन्याचा चमचा घेऊन झालेला आहे. आज मतं मागायला जाताना लोक विचार इतक्या दिवस कुठे होता? अक्षरशः लोकांच्या घरात ते मला वाटतं की अल्पसंख्याकांनी मागासवर्गीय भागात चहा दिलं तरी घेतलं नाही असं एकाचं मत आहे आणि पाणी सुद्धा पिले नाहीत. मग हे काय चाललंय? जातीचं ध्रुवीकरण चाललेलं आहे. मला तर असं वाटतं की आमच्या इतर ओबीसी व 18 पगड मागासवर्गीय जाती व सगळ्यांनी ह्या गोष्टीकडे बारीक लक्ष नाही तर पुढं आपल्याला 5 वर्षात भयानक परिस्थितीला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे ही वेळ संधी चांगली आहे आपल्या आणि हक्काच्या सर्वसामान्य कुटुंबाच्या व्यक्तीला निवडून देण्याची.
बरं भैया, तुम्ही सांगितलं काडादी हे कोणाच्या म्हणजे झोपडपट्टीत किंवा दलित वस्तीत पाणी पिलं नाही, मग समोरचा उमेदवार पाणी पिलेलं तुम्हाला दिसलंय का? माजी मंत्री सुभाष देशमुख.
सुभाष देशमुख मी सुभाष देशमुख अजून मी त्या अल्पसंख्याक भागात फिरलेलं बघितलोच नाही, कारण काडादी साहेबाचा प्रचार काल झाला, ते सुद्धा कुठं थांबले नाही. त्यांच्या बाजूला एक बिसलेरी बाटल घेऊन एक माणूस थांबलेला दिसला, ते कुणाच्या घरीही जात नाही. म्हणजे हे काय प्रकार आहे? आज पाणी पित नाही तर मतदारांना घरापर्यंत कसं जाणार?
भैया, माझा प्रश्न काय आहे, काडादी सोन्याचे चमचा घेऊन तोंडात जन्माला आलेले मान्य आहे, पण भाजपचे जे विद्यमान आमदार आहेत, माजी सहकार मंत्री आहेत, मग ते गेलेत का ते तर सांगा.
ते गेले नाहीत, पण त्यांच्यापर्यंत काही लोक पोहोचतायत, पण त्यांची त्याच्यापेक्षा भयानक अवस्था आहे. ते फक्त उद्योगवाल्या, उद्योग व्यवसायवाल्या यांचंच फक्त काम करतात, खाली सर्वसामान्यांचं काम त्यांच्याकडूनही कुठली पूर्ण झालेलं नाहीये.